पूर्ण ताकदीने आम आदमी पार्टी लढवणार नगरपालिका स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत निलंगा शहरात पाच रंगी लढत पाहायला मिळेल अशी सध्याची परिस्थिती एक आहे एका सत्ता प्रस्थापित केलेल्या भाजप निलंगा शहरात बलाढ्य पक्ष म्हणून असताना काँग्रेस पक्षात तुर्तास दोन गट पाहायला आणि ऐकण्यास आहेत यात शिवसेना उद्धव ठाकरे यांनी सुद्धा जोरदार तयारी सुरू केली आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सन्मानपूर्वक जागा मिळाल्यास आघाडी अन्यथा अकेले चलोचा नारा देण्यात आला आहे आज आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष आश्विन नलबले हे निलंगा येथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकूण तेवीस पैकी आठ उमेदवारांची चाचपणी त्यांनी केली असून प्रबळ सक्षम आणि निढर नगराध्यक्षपदासाठी ते उमेदवार शोधत असल्याचं त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे आम्ही स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली असल्याने निलंगा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक हे पंचरंगी होणार यात शंकाच नाही असे तरी आज घडीला समजतय नमस्कार माझं नाव अश्विन सुभाषराव नल नलबले निलंगा शहर नगर परिषदेच्या निमित्तानं आज आम्ही निलंगा शहरात आलेलो होतो आणि आम्हाला ऑलरेडी आठ उमेदवारांनी संपर्क केलेला आहे तर त्या उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी तसेच नगराध्यक्ष पदासाठी एक सक्षम आणि सशक्त ताकदवर उमेदवार शोधण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो होतो तर मला असं प्रामुख्यानं नमूद करायचं आहे की स्थानिकचे जे प्रश्न आहेत रस्त्याचा प्रश्न असू द्या कचऱ्याचा प्रश्न असू द्या पाण्याचा प्रश्न असू द्या नाल्यांचा प्रश्न असू द्या किंवा नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न असू द्या या प्रश्नांवर काम करण्यासाठी आम आदमी पार्टी आज या निलंगा शहरात आलेली आहे आणि या निलंगा शहरात येऊन आम्ही या जनतेला आवाहन करतोय की तुम्हाला जर असं वाटत असेल की जनता तुम्ही नॉन करप्ट आहात तुमचं क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही आहे तुमचं कॅरेक्टर चांगलं आहे तर अशा सर्वांनी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता तुमच्याकडे जरी पैशाची ताकद नसली तरी सुद्धा अशा कुठल्याही उमेदवाराला जो सशक्त आहे आणि या निलंगेकरांच्या दहशतीविरोधात जो थांबायला तयार आहे अशा कुठल्याही व्यक्तीचं आम्ही स्वागत करतो आणि तुम्हाला सामील करून घेऊन आम्ही इथं पुढे जाणार आहेत मला असंही सांगायचं आहे की आमची कोणाशीही युती नाही आम्ही स्वबळावर इथं लढतोय आमची लढाई ही काँग्रेस आणि बीजेपी या दोघांशी आहे कारण मागच्या पन्नास वर्षांपासून आलटून आणि पालटून याचीच सत्ता इथं या शहरामध्ये राहिलेली आहे आणि या दोघांनीही या, या शहराचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला नाही वंचित हा इथं आहे पण मी वंचितला ऑपोनंट समजत नाही त्यांच्यामुळे त्यांच्याविषयी खूप काही बोलणार नाही पण या दोघांची दहशत मोडून काढण्यासाठी आणि जनतेच्या खऱ्या प्रश्नांवर काम करण्यासाठी तुमच्यासाठी तुमच्या गल्लीमध्ये आरोग्य केंद्र उभारण्यासाठी करामध्ये तुम्हाला काही सवलत देण्यासाठी तुम्हाला स्वच्छ पाणी देण्यासाठी चांगले रस्ते देण्यासाठी आणि नाले चांगल्या नाल्या देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत तर आमच्या सोबत आँच प्रश्न विचारतोय म्हणजे आपण असं म्हणलं तुला समोर काही नाही शून्य आहे परंतु वंचित आघाडीनं नागरिकांसाठी जास्त काम होत असताना आज संपर्क पण नाही लोकांची ओळख पण नाही आणि आज कॅन्डिडेटी प्राधान्य तुम्ही कशी जाणार आहात मला वंचित बदल तुम्ही स्पेसिफिकली प्रश्न विचारला तर त्याचा अगोदर उत्तर देतो तर नक्कीच वंचितने इथं उमेदवारी दिलेले आहेत त्यांनी इथं आंदोलनही केलेले आहेत या गोष्टी खऱ्या आहेत काँग्रेसने आंदोलने केली असतील ह्या गोष्टी खऱ्या आहेत पण मला असं म्हणायचंय की काँग्रेसची तर इतके दिवस इथं सत्ता होती त्यावेळेस त्यांनी काय केलंय आणि वंचित बद्दल आमचं असं प्रामाणिक मत आहे की वंचित हा उमेदवार केवळ आणि केवळ बीजेपीला मदत करण्यासाठी आणि केवळ दलित मतदान जे आहे ते काँग्रेसपासून दूर जावं याच्यासाठीच उमेदवार देत असते पूर्ण ताकदीनं ते कधीच लढत नाहीत असं जर असतं तर त्यांनी ठिकठिकाणी काँग्रेसमध्ये सुद्धा आम्ही गेलो होतो इंडिया गाडीचा भाग म्हणून बीजेपीला रोखण्यासाठी असं असतं तर बाळासाहेब आंबेडकरांनी कदाचित तो निर्णय घेतला असता आणि इंडिया गाडीचा ते भाग होऊ शकले असते पण तसं त्यांनी केलं नाही तर ते जाणीवपूर्वक बीजेपीला मदत करतायत असं आम्हाला वाटतं आणि त्यांची ताकद ते लढवण्यासाठी किंवा जिंकून येण्यासाठी कधीच लावत नाहीत म्हणून त्यांना आम्ही विचारात घेत नाही आमची जी लढाई आहे ती काँग्रेस सोबत आहे बीजेपी सोबत आहे वंचितचा रस्ता वंचितने निवडायचा आहे तरीसुद्धा आम्ही ती ऑफर स्वीकारणार नाही कारण मी अगोदरच सांगितलं की आम्ही स्वबळावर इथल्या निवडणुका लढवतो आहोत कारण महाराष्ट्रातले जे काही पक्ष आहेत त्या पक्षांवर आमचा आज विश्वास राहिलेला नाही आणि मला असं वाटते की महाराष्ट्राच्या जनतेचा सुद्धा विश्वास नाही आहे कारण केवळ भावनिकतेचा मुद्दा समोर आणून केवळ धर्माचा मुद्दा आणून किंवा कोणी दलित आहे कुणी वंचित आहे हा केवळ एवढं बोलून त्यांच्या समस्या दूर होत नाहीत त्यांच्या मूळ प्रश्नांवर कोणीतरी बोललं पाहिजे त्यांच्यासाठी झगडलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी खरे उमेदवार जनतेतून दिले पाहिजे